हॅलो नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर हाही व्हिडिओ तुम्हाला लेट येतो आहे. तर मी हळदी कुंकवाच्या अगोदर सगळं किचन रूम आवरलेला होता, कारण किचनमध्ये ना भरपूर अशी धूळ येते, कारण किचनमध्ये दोन विंडो आहे ना त्यामुळे. तर म्हटले चला, आणि मला आज क्लासला जायचं नव्हतं, आज सुट्टी घेतलेली होती. तर म्हटले चला आपण आज किचन वगैरे आवरून घेऊ, कारण रोज माझं आहे ना साडे दहा वाजता मला जावं लागतं, तर सगळे घाईपाई काम आवरते. तर आज म्हटलं आज क्लासला जायचं नाही, तर निवांतपणे सगळं काही काम आवरून घेतलं. आणि आई पण आहे ना सईला सांभाळत होत्या, तर काही काही त्या डबे वगैरे रिकामे करूनच देत होत्या, कारण सईलाही एक माणूस सांभाळायला लागतं, म्हणजे तिच्यासोबत कोणी ना कोणी खेळायला पाहिजे असतं. तर चला माझा किचन रूम कसा आवरला काय तर व्हिडिओमध्ये बघा. तर दुसऱ्या रॅकचे भांडे नव्हते काढलेले आणि मस्त डबे वगैरे मस्त उन्हामध्ये सुकण्यासाठी टाकले, कारण मग उन्हामध्ये सुकल्यानंतर डब्यांना असे डाग वगैरे पाण्याचे पडत नाही. आणि तोपर्यंत किचन वगैरे पण आवरला आणि किचन वगैरे सुकेपर्यंत माझं धुणं पण म्हणजे कपडे पण वॉश करून झालेले होते, तेही वाळत टाकले.
आणि सकाळी डब्याबरोबरच माझा स्वयंपाक होतो.
दोन मिनिटं एवढं भरू दे मला, मी लगेच चालले, मग तू फोन घेऊन
आणि आता सगळे काही डबे मस्त सुकले गेले होते, तर छोकरीला नेलं होतं म्हणजे माझ्या लहान बहिणीला. तर माझं बाकीचे काम होईपर्यंत त्यांनी सगळे काही डबे मस्त घरामध्ये आणून दिले.
जर तू फोन धरते का असा?
आणि saeeचं चाललं होतं आता मग मध्ये मध्ये लुडबुड करणं. तर डबे मस्त उन्हामध्ये वाळले, तोपर्यंत आमचे जेवण वगैरे झालेले होते. तर म्हटले चला आता मस्तपैकी ना सगळे डबे वगैरे भरून देऊ. आणि मला नंतर आहे ना अचानक क्लासलाही जायचं ठरलं, कारण क्लायंट आलेले होते. तर काकूंचाही फोन आला की क्लासला ये. तर त्यानंतर मी डबे वगैरे भरले आणि क्लासलाही निघून गेली. तर म्हटले चला आरामाचा दिवस होता, पण भरपूर अशी कामं ना त्या दिवशी झाली. तर व्हिडिओ स्किप न करता बघा. तर मसाले, खाण्याचे पदार्थ सगळ्यांचा एक एक वेगवेगळा डबा करत होते. आणि saeeचा पण खाण्याचा वेगवेगळा वेगळा डबा असतोच, तर तिचा पण भरपूर असा खाऊ एका डब्यामध्ये भरून ठेवला. आणि बाकीचे काही तांदूळ वगैरे, आणि या महिन्याचं किराणा करणंही बाकी होतं. म्हटलं किराणा करण्याच्या पहिले सगळे डबे आपण मस्त स्वच्छ घासून घेऊ, म्हणजे किराणा कर केला की मस्त भरता येईल. तर अशाच तर आजच किराणा पण केलेला होता, पण ते व्हिडिओ काही शेअर नाही करा केले, कारण मी क्लासला गेले होते. तर आईने मी येईपर्यंत किराणा वगैरे भरून ठेवलेला होता आणि जेवढं होतं तेवढे मी सगळे काही डबे ना भरून ठेवत होती.
तर चला, मामा आली होती सोडवायला, कारण बस निघून गेलेली होती. आणि त्यानंतर क्लासमध्ये गेले. तर क्लासवरनं आल्यानंतर सहा वाजता परत फ्रेश झाल्यानंतर मी आली आहे ते माझ्या सासूबाईंच्या घरी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला. तर हा व्हिडिओ लेट येतो आहे, तर त्यामुळे माझे पहिलेच ना माझ्या सासूबाईंचं हेही हळदी कुंकू झालं. तर कुंदेवाडीचमध्येच राहतात. तर मस्त त्यांनीही छान असं डेकोरेशन केलेलं होतं. तर त्यांचा हा मस्त देवारा खूप मोठा आहे आणि छान मस्त बाहेर पण छान अशी साडीची रांगोळी काढली. तुम्हीही बघितली, कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ह्या ब्ल्यू कलर म्हणजे आकाशी कलरची साडी आहे ना, तर त्या आहे माझ्या सासूबाई. तर आम्ही सगळ्या जाऊबाई सासूबाई सगळ्या काही सोबतच गेलेलो होतो. तर आम्ही सगळे ना एकाच म्हणजे एकाच लाईनीमध्ये राहतो ना, तर कुठे पण गेलो का आम्ही सोबतच असतो. तर तुम्ही नेहमी व्हिडिओमध्ये बघत असाल. तर माझ्या सासरची ही फॅमिली कशी वाटली तर तेही कमेंटमध्ये सांगा. तर हे बघा, ही छोटीशी रॅक पण मी ना मस्त त्याचे डबे घासले आणि आईने नंतर भरून ठेवले, कारण मी क्लासला गेले होते. त्यानंतर त्यांनी किराणा वगैरे आल्यानंतर भर भरले. आणि हे बघा, मस्त असे चकाचक माझी अशी रॅक तयार मस्त स्वच्छ दिसते ना. तर म्हणजे जेवढं आपण स्वच्छता ठेवू ना तेवढं आपलं मनही प्रसन्न, घरही प्रसन्न असतं. तर चला, तर स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर आम्ही सगळे काही जेवायला बसलो आणि छकुली पण आलेली होती ना, दोघींचं मस्त चाललं होतं बेडरूममध्ये खेळण्याचं काम. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.